मंत्रिमंडळात काही काही आमदारांना काल मंत्रिपदाची शपथ दिलेली आहे, पण भंडारा गोंदिया त्या भागामध्ये एकही मंत्रिपद मिळालेलं नाही.
म्हणजे पूर्व विदर्भाला डावलण्यात आलेला असंही.
नाही, हा पूर्व विदर्भाला त्याच्यात असं आहे का, आपला जसा भंडारा गोंदिया जिल्ह्याचा विचार केला तर इथे 7 जागा आहेत. 7 पैकी एक जागा महाविकास आघाडीकडे आहे आणि 6 जागा महायुतीकडे आहेत. परंतु त्यानंतरही महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळ 43च्या वर नेता येत नाही, तर आपला नेते मंडळी सर्व विचार करून आपला करत असतात. आता याच्यात सर्वांना समाधानी करता येत नाही. आता पूर्व विदर्भात भंडारा गोंदिया जिल्ह्याचा विचार केला तर ज्या 6 जागा निवडून आल्या ते 6ही दावेदार आहेत, 6ही आहेत. कोणाच्या 2 रेजिम झाल्या, कोणाच्या 3 झाल्या, कोणाच्या 4 झाल्या रेजिम आहेत. परंतु आपला तिथे आपला सर्व समावेशक, सर्वांना, सर्व जाती धर्माच्या सर्वांचा आपला विचार करून आपण चांगला मंत्रिमंडळ बनलेला आहे.
तुम्ही प्रबळ दावेदार होतोय, पण अडीच अडीच वर्षाचा आता कालावधी दिला, तर पुढच्या अडीच वर्षामध्ये तुमचा नंबर लागू शकतो?
आता त्यावेळेस काय परिस्थिती होते निर्माण त्याच्यावर अवलंबून असते, पण सगळ्यात महत्त्वाचं आपल्या क्षेत्रातली विकासाची कामं झाल्या पाहिजेत, हा महत्त्वाचा आहे. ते यावेळेस होणार. म्हणजे यावेळेस मला वाटते का आपला महाराष्ट्राच्या विकासाला चांगली गती आपला येणार.